Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
सिडकोतील कामटवाडे परिसरात सोमवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास 17 वर्षीय करण उमेश चौरे या युवकाची डोक्यात दगड व फरशी घालून निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. करण हा संत कबीरनगर येथील रहिवासी होता. प्राथमिक माहितीनुसार करण उमेश चौरे याचा गंगापूर हद्दीतील एका खून प्रकरणात सहभाग असल्याचा संशय होता आणि त्यावर कायदेशीर प्रक्रिया सुरू होती. तो अल्पवयीन असल्याने काही काळ बालसुधारगृहात होता. मात्र 8 दिवसांपूर्वी त्याची सुटका झाल्यानंतर त्याने आपल्या जीवाला धोका असल्याची माहिती पालकांना दिली होती आणि सिडकोतील कामटवाडे परिसरात एका मित्राच्या घरी तो राहत होता. मात्र सोमवारी दुपारी स्मशानभूमी रोडवरून जात असताना 5 ते 6 संशयितांनी त्याचा पाठलाग करून रस्त्यातच अडवले व त्याला मारहाण केली. यावेळी डोक्यात दगड व फरशी घातल्याने करण गंभीर जखमी झाला व जागीच मृत्यू पावला. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी, परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी संशयितांचा शोध घेण्यासाठी विविध पथके तयार केली असून आकाश चौरे यांच्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात संशयितांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. करण हा वडिलांना प्लंबिंगच्या कामात मदत करायचा. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ आणि वहिनी असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. सागर चौधरी, Aapla Shasan, नाशिक.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.